हॅलो हाय नमस्कार मंडळी. तर रक्षाबंधन येत आहे, नारळी पौर्णिमा येते आहे, त्यासाठी आज आपण नारळाचा एक अप्रतिम प्रकार किंवा मिठाईचा प्रकार तुम्ही म्हणू शकता. तुम्ही ही मिठाई यापूर्वी कधीच खाल्ली नसेल अशा पद्धतीची एक वेगळ्या चवीची युनिक अशी अप्रतिम मिठाईची रेसिपी तुम्ही याला म्हणू शकता. बनवायला अगदी सोपी आहे, घरच्याच साहित्यात तयार होते आणि विशेष म्हणजे ओला नारळाचा वापर करून आज आपली ही रक्षाबंधन स्पेशल किंवा नारळी पौर्णिमा स्पेशल मिठाई बनणार आहे. बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि याच्यामधली जी स्टफिंग आहे ती तर खूप जास्त टेस्टी लागते. प्लेन मिठाई नाही आहे, एकदम मार्केटमध्ये किंवा बाजारात जशी रक्षाबंधनसाठी स्पेशल मिठाई मिळते त्याच पद्धतीची चवीला लागते आणि घरच्याच साहित्यात तयार होते. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ जर मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर सगळ्यात अगोदर जी आपली मिठाई आहे त्याच्या आतमधलं जे स्टफिंग आहे ते तयार करण्यासाठी मी इथे चार चमचे घेतलेला आहे ओला नारळाचा चव किंवा तुम्ही इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलं तरीही काही हरकत नाही किंवा मग सुकं खोबरं किसून घेतलं तरी चालेल. त्यानंतर मी इथे चार चमचे मिल्क पावडर घातलेली आहे आणि त्यानंतर मी इथे दोन चमचे टुटी फ्रुटी घातली आहे आणि दोन ते तीन चमचे आपण याच्यामध्ये पिठी साखर घालतो आहे. गोड जसं तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीचं ठेवलं तरी चालेल. तर आता जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर मग इथे तुम्ही ओला नारळ जो आहे त्याचं क्वांटिटी वाढवू शकता आणि याच्यामध्ये मिल्क पावडरच्या ऐवजी दोन चमचे दुधावरची साय जी असते ती घातली तरीही चालेल. तर असं नाही आहे की मिल्क पावडरच हवी आहे, नाहीतर मग खवा असेल तर दोन चमचे खवा वापरला तरी चालेल. व्यवस्थितपणे सगळं साहित्य मिक्स करून घेऊया आणि फक्त याच्यामध्ये एक ते दीड चमचा तुम्हाला दूध घालून घ्यायचं आहे. दूध घातल्यामुळे काय होतं, याला एक छान बाइंडिंग येते आणि जर तुम्ही मिल्क पावडरऐवजी जर इथे साय वापरली असेल तर मग अजून जास्त दूध घालायची गरज नाही. आपल्याला घट्टसर याचा एक असा गोळा होईल किंवा याचे छोटे छोटे आकारातले बॉल्स किंवा छोटे छोटे गोळे तयार होतील अशा पद्धतीची याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर बघू शकता छोटे छोटे आकाराचे आपण गुलाबजामुनपेक्षाही छोट्या आकाराचे छोटे छोटे बॉल्स किंवा गोळे इथे तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हे जे स्टफिंग आहे ते ओ ओल्या नारळापासून तयार केलेलं आहे आणि जी आपली मिठाई आहे त्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात मी ओला नारळ घालणार आहे, कारण आपण रक्षाबंधनला किंवा नारळी पौर्णिमेसाठी नेहमीची तीच तीच नारळाची बर्फी किंवा नारळाच्या वड्या खाऊन कंटाळलेला असतो. तर अशा पद्धतीची ही मिठाई एकदा तुम्ही ट्राय करून बघा, एकदम मार्केट स्टाईल तयार होते. तर आठ ते नऊ प्रकारचे अशा पद्धतीचे छोटे छोटे आकारातले बॉल मी इथे तयार करून घेतलेले आहेत. चला तर आता आपण बाकीची तयारी करूया. ह्याला आपण साईडला ठेवून देणार आहोत. त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढई किंवा आपली पॅन गरम झाली की आपण त्याच्यामध्ये एक चमचा भरून साजूक तूप घालणार आहोत. तर ही जी आजची मिठाई आहे त्यामध्ये फक्त एक ते दोनच चमचे साजूक तूप आपण वापरणार आहोत. असं नाही आहे की खूप जास्त इथे तुपाचा वापर करणार आहे. तर एक चमचा भरून तूप हलकंसं गरम झालं की याच्यामध्ये मी अर्धा कप घालतीये बारीक रवा किंवा सुजी जी असते एकदम फाईन बारीकवाली बॉम्बे रवा किंवा चिरोटी रवा ज्याला म्हणतात तो आपण इथे वापरणार आहोत. लाडूसाठीचा जो रवा असतो ना तो, जर जाड उपम्याचा रवा असेल तर एक ते दोन वेळेस मिक्सरला फिरवून घ्या, म्हणजे आपली मिठाई व्यवस्थितपणे छान तयार होते. त्यानंतर सात ते आठ मिनिटांसाठी आपण लो फ्लेमवरती हा जो रवा आहे साजूक तुपामध्ये भाजून घेणार आहोत. खूप जास्त याचा रंग बदलू द्यायचा नाही, मस्त सुगंध येईपर्यंत आपण हा जो रवा आहे त्याचा रंग असाच राहिला पाहिजे, पण छान कच्चा न राहता भाजलाही गेला पाहिजे, या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तर व्यवस्थितपणे आपण याला सहा ते सात मिनिटांपर्यंत मंद गॅसवरती भाजून घेतले. यानंतर आपण याच्यामध्ये पाव कप घालतोय खोवलेला नारळ, किंवा जर खोवलेला ओला नारळ नसेल तर डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने डेसिकेटेड कोकोनट किंवा मग ओला नारळ जो आहे तो आपण याच्यामध्ये अजून एक ते दीड मिनिटांपर्यंत परतून घेणार आहोत. डेसिकेटेड कोकोनट असेल तर जास्त वेळपर्यंत परतायची गरज नाही, ओला नारळ असेल तर अगदी दोन मिनिटांपर्यंत परतून घ्यायचा आहे. म्हणजे ओल्या नारळाच्या चवाची चव मस्त जास्त छान लागते याच्यामध्ये. त्यानंतर आपण इथे पाऊण कप घेतलेला आहे दूध, म्हणजे आपण अर्धा कप रवा घेतलेला होता. त्यासाठी आपल्याला इथे पाऊण ते एक कप दूध लागणार आहे. दूध किंवा पाण्याचाही वापर करू शकता, पण दुधामुळे जास्त छान चव येते म्हणून मी इथे दूध घातलेलं आहे. दुधामध्ये तुम्ही जर साय घातली तरीसुद्धा अप्रतिम चवीची आपली मिठाई तयार होते. त्यानंतर सगळं दूध बघू शकता लगेचच रव्याने सोक करून घेतलं आहे, यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण चिमूटभर इथे मीठ घालणार आहोत, कारण कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये हलकंसं किंचित असं मीठ असेल तर मग त्याची चव अजून जास्त छान होते. तर एकदा मीठ व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. आणि आता आपण याला खूप जास्त वेळपर्यंत शिजवत बसणार नाही आहे, यावरती लगेच एक झाकण ठेवून देणार आहोत आणि आपण याला गॅसची फ्लेम बंद करून वाफेवरती असंच पाच मिनिटांसाठी ठेवून देणार आहोत. जोपर्यंत आपला रवा वाफेमध्ये मुरतोय, गॅसची फ्लेम बंद करून ठेवायची, तोपर्यंत आपण इथे एक साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत. तर मी इथे एक कप साखर घेतली आहे आणि अर्धा कप घेतलं आहे पाणी. तर अर्धा कप आणि अजून एक ते दोन चमचा घातलं तरीही काही हरकत नाही, कारण आपल्याला इथे एक ताराचा पाक तयार करायचा नाही आहे, फक्त चिकट असा एक जे पाक असतो तो तयार करायचा आहे, ताराची चाचणी वगैरे तयार करण्याची गरज नाही आहे. तर साखर आपल्याला फक्त पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. त्यानंतर साखर विरघळली की एक ते दोन वेळेस उकळी काढायची आहे, लगेचच आपला पाक इथे तयार होतो. हलकासा ह्याच्यामध्ये मी फूड कलरसुद्धा घातलेला आहे, ऑरेंज फूड कलर. जर तुम्हाला आवडत नसेल किंवा स्किप करायचा असेल तर स्किपही करू शकता. बघू शकता अजिबात ताराची चाचणी इथे तयार नाही आहे, फक्त हलकंसं बोटावरती याला घेऊन बघितलं की थोडंसं चिकट लागतंय, तेल लावल्यावर बोटांना जसा स्पर्श होतो त्या पद्धतीचा आपला पाक इथे तयार आहे. गॅसची फ्लेम बंद करूया, पाकही तयार आहे. तोपर्यंत आपला इथे जो रवा आपण दुधामध्ये शिजवून घेतलेला होता तो सुद्धा मस्त वाफेमध्ये छान मौसूद इथे शिजलेला आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून हा जो रवा आहे, जसा आपण मोदकांसाठीची उकड मळून घेतो त्याच पद्धतीने हा जो रवा आहे भिजलेला मस्तपैकी आता गरम आहे, त्यामुळे मी इथे पोटॅटो मॅशरचा वापर करून हा मस्तपैकी मळून घेते. हाताला सोसेल असा झाला की मग आपण हाताने ही जी उकड आहे, रव्याची उकड तुम्ही म्हणू शकता, मस्तपैकी छान सॉफ्ट होईपर्यंत मळून घेणार आहोत. आता बघू शकताय उकड आपली इथे खूप जास्त गरम नाही आहे, हातानेच मी याला व्यवस्थितपणे छान सॉफ्ट होईपर्यंत मळून घेते. जर आपलं पीठ किंवा उकड खूप जास्त कोरडी वाटली तर इथे एक ते दोन चमचा गरम दुधाचा किंवा पाण्याचा वापर करून जरी मळली तरीसुद्धा काहीच हरकत नाही.
आता एक मस्तपैकी लांबट आकाराचा रोल आपण इथे तयार करून घेणार आहोत आणि समान आकाराचे पेढे किंवा याच्या ज्या लाट्या आहेत त्या पाडून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये जशा पद्धतीने दाखवलं आहे त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी मिठाई आहे एकसारख्या आकारात तयार होते. त्यानंतर आता याचा एक एक पेढा किंवा लाटी घेऊन आपण याला मधोमध जसं आपण मोदक करतो त्याच पद्धतीने खोलगट अशी पारी आपल्याला करून घ्यायची आहे, एक छोट्या आकाराची वाटी. आणि त्यानंतर आपण जे मिल्क पावडर आणि ओल्या नारळाचं सारण किंवा आतली स्टफिंग जी आधीच टुटी फ्रुटी वगैरे घालून तयार करून घेतलेली होती त्याचे गोळे किंवा बॉल्स ह्याच्यामध्ये भरून घ्यायचे आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे खूप जास्त आधीच हे जे आतली स्टफिंग किंवा बॉल्स तयार करून घ्यायचे नाही, नाहीतर मग मिल्क पावडरमुळे काय होतं, थोडंसं ते घट्ट होतं आणि आपली मिठाई जी आहे किंवा हे जे रव्याचे बॉल्स आहेत ते फुटण्याची शक्यता असते. तर ऐनवेळी तयार करायचे आणि सॉफ्ट असतानाच आपल्याला ह्याच्यामध्ये स्टफ करून अशा पद्धतीने थोडंसं याला चपटा आकार देऊन त्यानंतर वरती जो झारा असतो तळणीचा झारा त्याची खालची जी डिझाईन आहे तो याच्यावरती प्रेस करून अशा पद्धतीची डिझाईन तयार करून घेतलेली आहे. म्हणजे दिसायलाही छान दिसतं. तुमच्याकडे नसेल तर प्लेन केलं तरीही चालेल किंवा मग टूथपिक असेल त्यानेसुद्धा किंवा चाकूच्या साहाय्याने चमच्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही यावरती डिझाईन बनवू शकता. टोटली ऑप्शनल आहे. तर अशा पद्धतीने आतमध्ये स्टफिंग भरलेलं आहे. त्यानंतर जो झाऱ्या आहे तो वरतून मस्तपैकी अशा पद्धतीने आपण प्रेस करून घेणार आहोत. मग छान एक डिझाईन ह्या मिठाईवरती तयार होते. तर बघू शकता दिसायला खूप जास्त छान दिसतंय, अप्रतिम आपली ही मिठाई इथे तयार झालेली आहे. तर आता आपण ही जी मिठाई आहे ती तुपामध्ये तळून घेणार आहोत. तर तुम्ही हवं असल्यास तेलामध्ये सुद्धा तळू शकता किंवा तुपामध्येही, पण तुपामध्ये जर तळली तर एकदम अप्रतिम चवीची, एकदम खव्याचे गुलाबजाम जसे लागतात त्यापेक्षाही जास्त छान लागते ही मिठाई, कारण आतमध्ये स्टफिंग आहे. तर एकदा नक्की करून बघा नारळी पौर्णिमेला तेच तेच नारळाची बर्फी किंवा नारळाच्या वड्या खाऊन कंटाळला असाल तर अशा पद्धतीचा नवा एक ओल्या नारळाचा प्रकार जो आहे किंवा ओल्या नारळाची मिठाई आहे ती नक्की करून बघा. घरात सगळ्यांना आवडेल अशी ही मिठाई तयार होते. त्यानंतर आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती ही जी मिठाई आहे ती तळून घ्यायची आहे. खूप जास्त हाय फ्लेम किंवा खूप जास्त लो फ्लेमवरही तळायची नाही, मीडियम फ्लेम ठेवायची, कारण खूप जास्त लो फ्लेमवर तळली तर रवा वापरलेला आहे त्यामुळे तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते. तर थोडीशी मीडियम फ्लेम ठेवायची आणि मस्तपैकी पाच ते सहा मिनिटांपर्यंत गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण ही जी मिठाई आहे ती तळून घेतलेली आहे. बघू शकता काय अप्रतिम रंग आलेला आहे आणि दिसायलाही अगदी बिस्किटांप्रमाणे दिसते. तर अशीही तुम्ही ही मिठाई अशीच सर्व करू शकता, पण आपण जो साखरेचा पाक तयार करून घेतलेला आहे त्यामध्ये याला अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी डिप करणार आहोत. म्हणजे काय होईल, अजून जास्त त्याची टेस्ट वाढेल किंवा जे शुगर सिरप आहे ते याच्यामध्ये सोक होईल आणि खायला ही मिठाई अजून जास्त अप्रतिम लागेल. जर तुम्हाला साखरेचा पाक नको असेल तर तुम्ही अशीच्या अशी बिस्किटांप्रमाणे आतमध्ये स्टफिंग तर गोड आहेच, तरीसुद्धा तीही मिठाई छानच लागेल. पण मी दोन मिनिटांसाठी याला दोन्ही बाजूंनी शुगर सिरपमध्ये सोक करून घेते आहे. शुगर सिरप खूप जास्त गरम नसावं, कारण रव्याचा हा आपण मिठाई किंवा प्रकार बनवलेला आहे, रेसिपी बनवली आहे. तर हा जो पदार्थ आहे रव्याचा असल्यामुळे काय होतं, खूप जास्त आतमध्ये पाक शिरण्याची शक्यता असते, म्हणून जास्त आपली चाचणी किंवा जो पाक आहे तो गरम नसावा आणि फक्त दोन मिनिटांसाठी आपल्याला याच्यामध्ये हे डिप करून घ्यायचं आहे. तर I hope आजची ही जी मिठाई आहे किंवा मिठाईचा नवीन ओल्या नारळाच्या मिठाईचा जो प्रकार आहे तुम्हाला आवडला असेल तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता आत्ताच मस्त रसभरी किंवा आतपर्यंत रस शिरलेली ही जी मिठाई आहे ती इथे दिसतीये. तर येत्या नारळी पौर्णिमेला किंवा रक्षाबंधनला नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. ही जी मिठाई आहे त्याला तुम्ही नाव काय द्याल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. काही ठिकाणांमध्ये रसभरी किंवा रसभोरा नावाचा एक प्रकार मिळतो, त्याच पद्धतीची ही मिठाई आहे. फक्त मी आतलं जे स्टफिंग आहे त्यामध्ये ओला नारळ किंवा डेसिकेटेड कोकोनट तुम्ही वापरू शकता. तर त्याच पद्धतीची ही मिठाई आहे, म्हणून मी तरी याला नारळाची रसभरी असं नाव देते आहे. तुम्हाला काय सुचतंय ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला आता ही जी मिठाई आहे ती तुम्हाला कट करून दाखवते. तर बघू शकता चमचा लावताच लगेचच कट होतीये, एकदम सॉफ्ट आहे, तोंडात टाकताच विरघळणारी अशी आपली ही रक्षाबंधन स्पेशल ओल्या नारळाची मिठाई इथे तयार झालेली आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल मंडळी तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.